पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा आमदार यशवंत माने यांच्यावर गंभीर आरोप. आमदार यशवंत माने यांनी नेहमी दुजाभाव निर्माण करून आमच्या भागातील नागरिकांना विकास कामांच्या माध्यमातून दूर ठेवलाय. आमदार माने यांनी मतदारसंघात फक्त श्रेय घेण्यासाठी येतात, त्यांना विकास कामात घेणं देणं घेणं नाही असं शेतकऱ्यांनी सांगितलंय. मोहोळचे विद्यमान आमदार यशवंत माने यांचं अक्षम्य दुर्लक्ष असून मोहोळ मतदारसंघात असणाऱ्या विटे या गावातील विटे डोंगरे वस्ती या भागातील आम्ही शेतकऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी आमदार यशवंत माने यांचा खरपूस समाचार घेत त्यांच्यावर गंभीर आरोप करत येणाऱ्या विधानसभेला आम्ही उद्योजक राजू खरे यांच्या पाठीमागे उभं राहणार असून आमदार यशवंत माने यांना कायमस्वरूपी आता घरचा रस्ता दाखवणार आहे. आमदार यशवंत माने हे अनगरच्या राजन पाटील कुटुंबियांच्या इशाऱ्यावर नाचणारे आमदार असून त्यांनी जर रिमोटचं बटन दाबलं तरच आमदार यशवंत माने हे जागे होतात, अन्यथा त्यांना मतदारसंघातील गोरगरीब जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी वेळच मिळत नाही असा आरोप देखील शेतकऱ्यांमधून करण्यात आला. आमदार यशवंत माने यांचा मोहोळ तालुक्यातील निधीबाबतचा आणि विकास कामाबाबतचा कोट्यावधी रुपयांच्या निधीचा खळबळजनक आणि खतरनाक असा स्पॉट करण्यात आलाय. पहा काय म्हणतायत या भागातील शेतकरी.
मी बालाजी वाघ, विटे आणि फुलचिंचोली. आज ह्या डोंगरी वस्तीवर भावी आमदार राजूभाऊ खरे ह्यांनी आम्हाला मुरमी करून सो खर्चातून दिलेला आहे. ह्याच्या मागचं कारण काय आहे? आम्ही राजूभाऊ खरे साहेबांकडे गेलो कारण आम्हाला ह्या रस्त्याची फार अडचण होती. आम्ही आज गेलो, त्यांनी तात्काळ लगेच आमची सेवा केली, माहिती घेतली आणि लगेच मुरमाची व्यवस्था करून रस्ता करून दिला. ही रस्ता करून देण्यामागचं कारण एक आहे आणि आम्ही त्यांच्याकडे जाण्यामागचं बी कारण एक आहे. विद्यमान आमदार यशवंत माने यांच्याकडे वारंवार ह्या रस्त्याचा पाठपुरावा. अहो, ही शेतकऱ्याचा येणा जाणारा रस्ता आहे. महत्त्वाचं म्हणजे हा विटे पोरगावची रस्ता आहे का आमदार रमेश कदमानं मंजूर केलेला होता त्यांच्या काळातला, आणि त्याचं उद्घाटन रमेश कदम साहेबांनी केलं.
बर.
त्याचा निधी आला पडून राहिला, ते जेलमध्ये गेले आणि त्या आयत्या निधीचं यशवंत मानेनं उद्घाटन केलं आणि ते रस्ता केला. रस्ता मंजूर कोणी का केला? आमदार रमेश कदमनं. आणि त्याचं उद्घाटन त्यांनी केल्यानंतर पुन्हा ह्यांनी बी केलं. ह्या रस्त्याचं विटे पोरगाव रस्त्याचं पाच वेळा उद्घाटन झालेलं आहे. पाच वेळा उद्घाटन झालं असता रमेश कदमाने एकदा केलं, यशवंत मानेने एकदा केलं, पुन्हा रमेश कदम साहेब ज्यावेळी जेलमधनं बाहेर आले परत एकदा त्यांनी उद्घाटन केलं आणि पुन्हा हा रस्ता झाला आणि त्याचं श्रेय यशवंत मानेने घेतलं. आणि श्रेय घेतलं ते घेतलं, ठीक आहे, घेऊ द्या म्हणलं. आणि
तो रस्ता आता मुरमीकरण आहे का डांबरीकरण आहे?
डांब डांबरीकरण झालेलं आहे, पण जेवढा त्यांनी सांगितलं होता फुलचिंचोली ते पाटील वस्ती ह्यांनी केलं चंदनशिवाय वस्तीपर्यंतच रस्ता अर्धाच केला आहे. मग या अर्धा निधी यांनी हाणलाच, रस्त्या नावाखाली यांनी निधी हाणला.
मग तुम्ही काल आलते यशवंत माने आमदार इथं आलते.
आम्ही त्यांना विचारलं, आम्ही त्यांना विचारलं असता त्यांनी बघा कुठनं तर बघा तांबडी माती आणून टाकली आणि ही होतं जाय होतं ती बी अडकून पडलेल्या गाड्या आमच्या पावसाळ्यात कसलं जाता येत नाही, हे सगळं आम्ही अडकून पडायला लागलो त्यांना.
हां,
मग एक तर यांनी जसं आश्वासन दिले तसा रस्ता तर पूर्ण करायचा होता. एक तर रमेश कदमाचा रस्ता होता, शनी हाणला यशवंत त्या मानेने श्रेय घेतलं आणि ते बी रस्ता अर्धा केला. आज कोणाला जरी विचारलं ते अर्धाच रस्ता आहे, पूर्ण रस्ता नाही. ते
दोन हजार सातशे कोटी निधी आणला म्हणतात.
दोन हजार सातशे कोटी अनगरला नेलं, अनगरला तिकडं अनगरला नेलं, राजन पाटलाकडे नेलं.
बर.
कारण मला सांगा, कालच्या फुलचिंचोली गावच्या उद्घाटनाला आले, ते गाळे बांधलं होतं, गाळ्याचे पैसे गोळा केलं, त्यांनी काय निधी दिला. आम्ही जी महत्त्वाची कामं दिली ती आम्ही त्या अंबाबाईचं मंदिर पुरातत्व विभागाचं त्या मंदिरात आम्ही बोललो होतो. ह्यांनी ह्यांना मोठं श्रेय घेण्यासाठी गावाला काहीतरी आकर्षकपणा धावण्यासाठी त्या ग्रामपंचायतीचं उद्घाटन केलं. पण ते उद्घाटन करत असताना ही राजन पाटील साहेब असतील, त्यांची दोन पोरं असतील, ह्या सतरा गावाकडे त्यांचं लक्ष आहे का? ती जी उद्घाटन करते ती ती मोहोळ तालुक्यात करते ती. अहो पंढरपूर तालुका आहे, पाकिस्तानमधला आहे का? हिकली मतं नको आहेत का त्यांना? ती येऊ शकत नाही ती. मग आम्ही विचार केला ना, आज त्यांच्या उरावर ही राजू खरे वजनान तर हाय वजनदार, पण आता हे आमदार वजनदार, एवढं आम्ही नियोजनच लावले. सतरा गावात बारा वाड्यावर किती उड्या मारू द्या, उत्तर सोलापूरमधली चोवीस गावं ह्यांना आता हाणून पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि त्या बारा वाड्याला ही सतरा गावं आम्ही असं लीड देणार आहे. बारा आता बारा वाड्या संपल्या. कालच्या लोकसभेला तुम्ही बघितलं असेल, उगं मुचकी मुचकी त्यांना मतं पडले, ते कुठं दहाचं लीड आहे, पंधरा लीड आहे, बारा वाड्या बी त्यांच्याकडे राहिल्या नाही. कारण मोहोळ तालुक्यावर त्यांची ते वचक राहिली नाही. आणि दुसरा मुद्दा तुम्हाला सांगायचा राहिला, बारा वाड्या होत्या, आता इकडं विधानसभेत इतका बदल होणार आहे, कारण मोहोळचं तहसील कार्यालय त्यांनी अनगरला नेलंय. अहो ती काय जहागीर आहे, आपलं गावातला बाजार आणला आणि तिथं नेऊन ठेवलाय. अहो तसं नसतंय, जनतेचा विचार करत असतो, तालुक्याचा विचार करत असतो. पहिलं दो दुय्यम निबंधक नेलं, आता तहसील कार्यालय नेलं. काय कारण आहे? पहिलं तुम्ही दुय्यम निबंधक कार्यालय किती खरेदी लागते त्या वर्षाला? चौदाशे खरेदी लागते त्या, तिथं फक्त किती झाले त्या बघा, शंभर सुद्धा खरेदी झाले त्या आतापर्यंत.
पंधरा कोटी निधी दिला म्हणून यशवंत मानेने सांगितलं, पण ते ग्रामपंचायतचा काय प्रकार आहे? गाळे एक आणि ते वेगळं.
अहो जी खालचं गाळे दिलेत का तिथं पहिली ट लोकांच्या टपऱ्या टपऱ्याही होत्या. मग ते टपऱ्यावाल्यांना काय म्हणले, तुम्हाला आम्ही गाळे बांधून देतो, तुम्ही आम्हाला डिपॉझिट द्या आणि ते गाळे तुम्हाला देतो आम्ही. मग त्यांच्याकडून डिपॉझिट घेतलं, ते पैसे गेलं कुठं? एका गाळ्यावाल्याकडून चार पाच लाख रुपये घेतले तर आज दहा ते अकरा गाळ्या आहेत. अकरा गाळ्याचे पैसे किती झालं? पाच लाखानं. अकरा पाच पंच पंचावन्न लाख रुपये झालं. बिल्डिंग किती बांधते ती ग्रामपंचायतची? खालचं गाळे आणि वरचं दोन्ही मिळून पंचवीस ते तीस लाख रुपये झालं. बाकीचा पैसा कुठं आणि यांचा निधी कुठे गेला?
मग ते सर
अहो आम्ही हे तुम्ही म्हणताय, आम्ही ग्रामसभेत त्यांना विचारलं, हे ग्रामसभा दहा मिनिटात ग्रामसभा दहा मिनिटात गोंधळली, कुठं तंटामुक्ती अध्यक्षपदाची निवड कर, ही वेळ नाही ना. दोन ऑक्टोबर ही महात्मा गांधी जयंती असते, त्यावेळेस तंटामुक्त अध्यक्ष निवडत असते ती. ह्यांनी अचानकच मध्ये या गोष्टी घेतलेल्या. कारण का तर ह्या ग्रामसभेत ह्या ग्रामपंचायतचा कुठला विचार करता कामा नये.
मग आत्ता हे आमदार यशवंत माने यांनीच उद्घाटन केलं होतं का?
हो, यशवंत माने साहेबांनी उद्घाटन केलं आणि त्यांना राजन पाटील साहेबांनी असं तंबोरा दावला की ती कार्यक्रमाला आली नाही ती, आणि त्यांना ह्यांनी बोलवलं बी नाही, त्यांचं पण फाटलंय आता.
सरपंच आणि ग्रामसेवक ह्यावर काय बोल नाही ते.
सरपंच आणि ग्रामसेवक, सरपंचाला श्रेय घ्यायचं होतं, माझ्या काळात ग्रामपंचायत बांधली, माझ्या काळात ग्रामपंचायत बांधली, सरपंचाला श्रेय घ्यायचं होतं.
तिथं एक तर ओपनची जागा होती, ग्रामसभा सगळे इलेक्शन आपसात झालं आणि सरपंच त्यांना केलं. त्यां आता काय आमचं नियोजन काय आहे, आम्ही तिथं माहितीच्या अधिकाराखाली सगळी माहिती काढणार आहे.
आता काय आता काय नेमकं नेमकं बर.
ती निधी आला कुठं,
ना आता ह्या रस्त्याची आता परिस्थिती आता
ह्या रस्त्याची परिस्थिती काय आहे, आम्ही साहेबांना रिक्वेस्ट केली रिक्वेस्ट केली साहेब रिक्वेस्ट करायचा प्रश्नच नाही हो. आतापत्र आम्ही राजूभाऊ खरे असा पहिला माणूस बघतोय की त्यांच्या जवळ खुर्चीला खुर्ची लावून बसायला मिळते, त्यांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसायला पहिला माणूस आहे. आतापत्र आम्हाला आमदार असं लांबनच बघायला मिळायचं, सभा असं स्टेजवर आम्ही मागं असायचो, कारण आतापत्र सर्वसामान्य माणसापत्र माणूस कोण पोचू दिला नाही. म्हणून येणाऱ्या विधानसभेला आम्ही पक्का निर्धार केला आहे, राजूभाऊ खरेला आमदार करायचं. आम्ही आता मतदारसंघात आमचे सतरा गावाचं जर नियोजन आहेच आहे, पण आमच्या मोहोळ तालुक्यात मतदारसंघात जेवढी गावं आहेत, आमचं पाहुणं रावळं जेवढं कोठं आहे ते माणसं सगळ्या पत्र आम्ही पोचणार आहे, आम्ही जाऊन प्रचार करणार आहे, राजूभाऊ खरेलाच आमदार करायचं.
या
मोहन वाघ, विटे राहणार. आम्हाला खरे साहेबांनी रस्ता करून दिला आहे. ही एक चांगली जमिनीची बाजू झालेली आहे.
कुठला रस्ता आहे?
ही डोंगरी वस्ती रस्ता आहे, डोंगरी वस्ती रस्ता आहे. ह्याच्या अगोदर ह्याच्या ह्या ह्या रस्त्यावरून जाता येता येत नव्हतं, काळ्या मातीचा रस्ता होता. मुरमीकरण करून दिलं, चांगलं झालं आहे आणि खरे साहेबांचं त्याबद्दल आम्ही आभार मानतो.
पहिली काय रस्त्याची परिस्थिती होती?
पहिले काय खराब रस्ता होता, भरपूर काहीच नव्हतं रस्त्यावर, म्हणजे रस्ता नावाचं काय हेच नव्हतं, जमीन होती खाली, काळी जमीन.
आमदारांनी दोनशे दोन हजार सातशे कोटी निधी आणला म्हणजे.
दोन हजार सातशे कोटी निधी हा काय नुसता सांगायलाच आहे त्याला, ते काय कोणाला त्याचा प्रूफ नाही किंवा कोणाला काय त्यांनी दाखवला नाही, कोणाला दिला पण नाही, कोणाला निधी दिला.
तुम्ही कधी गेला होता का रस्त्या मागणीसाठी?
बऱ्याच वेळा रस्त्याच्या मागणीसाठी गेलो, काय ते म्हणजे गिनतच नाही तिथे. ते त्यांचं म्हणणं असं आहे की बारावाड्यावाली ती अनगरवाले आहे ती काय का काम करू देत नाही ती, आणि हे काय जास्त गोरगरिबापर्यंत पोचू शकत नाही, पोचतच नाही, ह्याला वेळच नसतो तेवढा.
मग आता काय ठरवलं तुम्ही?
आता आम्ही खरे साहेबांना निवडून द्यायचं ठरवलं आहे बघा.
का आपण खरे साहेब का?
खरे साहेब आत म्हणजे ना आमदार ना कुठलं पद आहे तरी गोरगरिबांची म्हणजे मोहोळ अख्ख्या मोहोळ तालुक्यामध्ये कामं चालू आहेत. आमच्या एकट्या विटे गावामध्ये चालू आहे अशातला काय भाग नाही, अख्ख्या मोहोळ तालुक्यामध्ये कामं चालू आहे. ती का कामाचं चा म्हणजे चांगला धडाका उठवला आहे. तर खरे साहेबांना ह्यासाठी आम्ही निवडून देणार आहे आणि आमच्या पै पाहुण्यांना, सगळ्या सोयऱ्यांना, मित्रमंडळी सगळ्यांना सांगून ठेवणार आहे. मोहोळ तालुक्यामध्ये जे जे संपर्कातली माणसं आहेत आपल्या, त्यांना सगळ्यांना सांगून आम्ही खरे साहेबांना बऱ्यापैकी ऐंशी टक्के मतदान करायचा प्रयत्न आम्ही करणार.
पुंडलिक डोंगरे, गाव विट, डोंगरे वस्ती.
हां बर.
हे रस्ता डोंगरे वस्तीला आला आहे आणि अं, खरे साहेबांना दिलाय.
कधी दिला रस्ता हे?
ही चार दिवसापूर्वी दिलाय.
किती वेळा गेलतो?
दोन वेळा गेलतो, दुसऱ्यांदा रस्ताच दिला.
मग आमदारकडे कशाला गेला ना मग?
आमदारकडे तीन वेळा जाऊन आलो. आमदार आमदार पत्र पोचू देत नाही तर पुढारी.
कोण
बर का?
पुढाऱ्यांना हे गेल्यावर ते ही पो आम्ही पोचल्यावर त्या पुढाऱ्यांचं काय आहे?
हे का पोचू दिले जात नाही?
आप का जाऊ देत नाही तिथं पुढारी,
हे का का पोचू का दिलं जात नाही?
पोचूच देत नाही ती तिथं.
बर,
कोण पोचू देत नाही? सरपंच का दुसरं कोण आहे?
पोढरी असते तर त्यांच्या बगल बच्चे, आपल्याला काय माहिती आहे काय.
मग ते दोन हजार सातशे कोटी निधी आणला म्हणते ते.
तुम्ही काही मतदान केलं नव्हतं का?
आणला तिकडे गेलाय
कुठं?
कुठं?
अनगर, तिकडंच असतंय.
का?
तिकडून ऑर्डर ऑर्डर सुटल्याची माने इकडे देतच नाही तर माने साहेब.
मग कोण कोण ऑर्डर सोडणार कोण आहे?
हा, राजन पाटील.
ऑर्डर सोडणार कोण आहे? बर, मग ते आमदार यशवंत माने ऑर्डर सोडणार ते राजन पाटील, नेमकं काय?
मग त्यांच्या जीवावर निवडून आले, ते म्हणताय माझ्या जीवावर निवडून आला, माझ्या ऑर्डरीशिवाय काम करायचं नाही.
बर,
मग आता काय, मग आता काय होईल यंदा?
हां, आता खरे साहेब, आम्ही खरे साहेबाकडेच
मग त्यांच्या कुठल्या पक्षात उभं राहावं आता काय?
कुठल्या कराय नाही तर हां, खरे साहेबाला मत करायचं.
बर बर,
वजनदार खरे साहेब आमदार वजनदार झाला, पुन्हा आपल्याला जवळ जायला कायम झालं.
का सतरा गाव आमदार नाहीत का इकडे? सतरा गावाचं सतरा गावासाठी आमदार येत नाहीत का इकडे?
हां, कुठं कवा आलंच नाही तर.
बर,
मी इलेक्शनात पण असं चला म्हणलं होतं, मतदान इकडं आहे, आलोच म्हणलं, आणि तिकडंच गेलं ते पुन्हा गाठ पण घेतली नाही.
काल काल आलती की तुमच्या गावात आमदार?
मग आता आता
ते आमचं गाव इटा आहे, चिंचोलीत नाही. इट्याला कवा आले तर हे
बर, आल नाही का?
मग आता येणारे दोन हजार एकोणतीसला यशवंत माने अजून उमेदवार म्हणून जाहीर केलेला आहे
इट्याला नाही तर आलं.
चोवीस
चोवीसला.
केला तर आम्ही खरे साहेबाला मत करणार.
मोहन डोंगरे, गाव विटे, तालुका पंढरपूर. तर रस्ता राजाभाऊ खरे साहेबांनी करून दिलेला आहे. तर यशवंत माने यांनी रस्त्याकडे ध्यान दिलं नसल्यामुळं आम्ही खरे साहेबाकडे गेले गेल्या तातडीनं रस्ता लगेच सोय लावली. आणि पहिली रस्त्याची परिस्थिती जाता येत नव्हतं, इतकं हाल होतं.
पहिले रस्त्याची काय परिस्थिती होती? होय.
हां,
काय काय अडचणी होत्या?
अडचणी म्हणजे जायचं म्हटलं तर तुम्हाला सांगतो, चालत जायचं की म्हटलं की पाय असा उचलत नव्हता, एकटं खड्डं पडलेलं होतं.
किती लोकसंख्या आहे आपली?
हे तर लोकसंख्या आहे की दीडशे दोनशे.
बर.
हां,
मग आमदारांनी लक्ष दिलं नाही इकडं
आमदारने नाही लक्ष दिलं,
का? कशामुळं?
काय त्यांचं ध्यानच नाही लोकसंख्या.
नाही काय तुम्ही मतदान केलं नव्हतं त्यांना, मग कसं काय लक्ष दिलं नाही?
हो, त्यांना निवडून दिलं तरी पण त्यांचं ध्यान नाही ना.
नाही का न ध्यान देणं कारण काय?
परत पोटरेशनचं आता कसं असतंय, एकदा मतदान दिलं की परत लोकशाहीचं राजकारण संपलं त्यांचं.
बरं, येणाऱ्या विधानसभेला आता काय होईल?
हां, आता खरे साहेब निवडून येतील.
म्हणजे कुठल्या पक्षात नाही आता कुठल्या त्यांनी?
कुठल्या पण पक्षातनं उभं राहिलं किंवा अपक्ष राहिलं तर ते निवडून येणारच, का तर तेवढं काम त्यांचं जोरात चालू आहे.
बर,
हां,
आहेत का लोक त्यांच्या पाठीमागे?
हो, भरपूर लोकसंख्या आहे.